दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, कसं काय नियोजन? कारण का आज अ, आपल्या आई आगरी कोल्यांची एक अ, कुलस्वामिनी एकविरा माता, तिच्यात अ, पायथ्याशी एक चांगलं असं मन मैदान झालं आणि मैदानात गुलालाचा गुलालाचा मान मिळवणं खूप अ, एक नशिबाची गोष्ट आहे. काय म्हणणार?
नाही, खरंच आज आमच्या ग्रुपसाठी खूप आनंदाची बाब आहे. खूप दिवसापासून आम्ही हा प्रयत्न करत होतो आणि आई माऊलीच्या दरबारात आम्हाला दर्शनरूपी बक्षीस मिळालं आहे, त्याबद्दल आम्ही आज खूप आनंदी आहे.
कारण का कसं आहे ना, आज सेमी पास झालं, सेमी पास झालं म्हणजे शंभर टक्के फायनलला गुलाल मिळालं. मेन आपण आपलं काय असतं का, गुलालासाठी आपण एक शेतकरी झटत असतो का जेणेकरून आपली एवढी मेहनत असते ना नंदींवरती, ती कुठेतरी आपल्याला गुलालाच्या मार्फत भेटावी आणि तो आनंद घ्यावा. काय म्हणणार?
नाही, खरंच आपल्या मुंबई भागामध्ये पैशापेक्षा गुलाला जास्त महत्त्व आहे आणि आम्ही गुलालासाठीच खेळतो. पैशाचा काय, पैसा आज येतो उद्या नाही.
अं, कसं काय असणार दादा शिवचं? कारण का कधीपासून शिव आपल्याकडे आहे?
शिव आता जवळ दोन वर्ष आमच्याकडे पळतोय.
आणि शिवचं जसं बघितलं ना, फिटनेस आणि देख रूप देखील तेवढंच चांगलं आहे. कसं काय नियोजन झालं आज? पैऱ्याचं कसं नियोजन झालं होतं?
पहिऱ्याचं नियोजन असं मैत्री खात्यारच झालं आणि बैलाची फिटनेस आणि त्याचं देखणं रूप आहे, त्याच्या श्रेय बाबा आणि काकांना जातो.
नक्कीच कुठेतरी आपले जसं म्हणतात ना की घरातल्या किंवा आपले जे घरातले सदस्यासारखं आपण एका नंदीला आपण आपला जीव लावतो, त्याच रीतीने आपला नंदी देखील त्या तसं आपल्याला फल देतो कुठेतरी. आणि आज प्रत्येक ज्या मैदानामध्ये जाईल ना कुठेतरी गुलालाचा मान भेटत असं आणि तो मान पैशापेक्षाही खूप जास्त मौल्यवान असतं.
नाही, खरंच गुलालाचा मान आपल्यासाठी खूप मौल मौल्यवान आहे आणि आम्ही वरच्या भागात पुण्या भागात येत असतो ना, तर आम्हाला म्हणजे सोन्यापेक्षा जास्त आणि जास्त बळ देणारा माणूस म्हणजे राहुल शेठ चौधरी आणि यांच्यामुळे आज आम्ही मैदान आज दुसरा मैदान आम्ही केला यावर्षी आणि दोन्ही वेळा गुलालात राहिलो.
आज याचं दादा कसं असतं ना, आज कुठेतरी नंदी पला पळाला ना का आपले जसं आपलं नाव होतं ना, आपल्या समाजामध्ये देखील आपली एक वेगळी प्रतिष्ठा निर्माण होते. आणि आज नंदीमुळे कुठेतरी नातेसंबंध आपले घ घरा गावापुरते नाही तर देशापर्यंत पोहोचतात. काय म्हणणार?
नाही, खरंच हा बैलगाडी क्षेत्र असं क्षेत्र आहे, याच्यामध्ये नाते जुळतातही नाते तुटतायत तुटतातही. कारण वारंवार मी निखिल भोईर निखिलसोबत वयाच्या एक पंधरा सोळा वर्षापासून बैलगाडी क्षेत्रात येतो आहे, पण एवढी जाणकारी मला नाही. पण त्याच्यासोबत राहत असताना खूप जीवाभावाची अशी लोकं भेटली. काही लोकांनी विरोधही केला, पण आज जी लोकं पण आमच्यासोबत आहेत, जी आहेत ती खूप कट्टर आणि स्वाभिमानी आहेत. जसे राहुल शेठ आहेत, आम्ही पुण्या भागात असताना आम्हाला कोणत्याच गोष्टीची चिंता नाही, खाण्यापासून तर राहण्यापर्यंत, असं एकमेव व्यक्तिमत्व आहे.
कारण का आज आपण आहे ना आपल्या गावापुरती किंवा आपल्या शहरापुरती मर्यादित होतो, परंतु आपल्या शहरापासून दूर कुठेतरी देशात, परदेशात, विदेशात देखील आपले एक संबंध आणि एक आपुलकीचं नातं जोडलेलं आहे या क्षेत्रामुळे. काय म्हणणार, कसं काय क्षेत्राला बघता आपण?
हा क्षेत्र समजा म्हणजे जसं बघायला गेलं तर हा क्षेत्र खूप हौशे मौजेचा आहे, पण आत्ताची पिढी जे आपण काही पाहतो नवीन नवीन या क्षेत्रात येत आहे, ते लोक त्या संधीचा एक विपर्यास करत आहेत.
म्हणजे जसे ज्येष्ठ लोक आहेत, जसे आमचे बाबा आहेत, काका आहेत, राहुल शेठ झाले, या लोकांनी या क्षेत्रामध्ये निव्वळ मैत्री आणि लोक जमा केली. पण आत्ताची युवा पिढी वादही निर्माण करत आहेत. यापासून कुठेतरी आपण एक बैलगाडी क्षेत्रातून चांगला सल्ला घेऊन आपण मैत्रीचे संबंध जोडले पाहिजेत.
दादा, जसं म्हटलं का वाद वादही निर्माण होतात, पण आज कुठेतरी बघितलं ना का आपली चांगली कमिटी, आपली ब- क- महाराष्ट्राची अ, जी बैलगाडा क्षेत्रातली कमिटी आहे ना, खूप चांगल्या रीतीने कमिटी का कार्य करत आहे आणि कुठेतरी कमिटीने साथ अ, कमिटीची साथ आपल्या प्रत्येकाला लागते आणि आणि त्याच्या ना अ, त्याच्यातून आपले क्षेत्राला अ, चांगलं वलन देखील लागत चाललंय.
नाही, खरंच आपली अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा मी आभार व्यक्त करतो. मी दादा एक नवीनच नौखा म्हटलं तरी चालेल, पण जेव्हापासून बैलगाडी क्षेत्रात अखिल भारतीय संघटना आली, आपली बैलगाडी संघटना, खूप नियम नियम नियमावली आणि चांगल्या प्रकारे खेळ होत आहे.
दादा, अ, जास्त वेळ घेणार ना, नंदी देखील आपल्या काळाची वेळ झाली असेल. दादा, अ, कसं असतं का आज अ, या क्षेत्रामध्ये आहे ना अ, आपण एकाने काही होत नाही. नंदी एक असला ना तरी पण त्या नंदीला सवंगडी, सोबती किंवा आधारस्तंभ बरेचशा असा स- प्रेक्षकांचा किंवा आपल्या घरच्यांचा आपुल सगळ्या सर्वांचा हात असतो, त्याच्यामुळे कुठेतरी आपल्याला लक्ष्मी लागलेली असते. काय म्हणणार?
नाही, कोणताही खेळ असेल त्याच्यात सवंगडी पाहिजे, सोबती नसतील तर काहीच शक्य नाही. आज ही एवढी मुलं आपल्यासोबत येत असतात, यांच्याशिवाय बैलगाडी क्षेत्र शक्य नाही आहे. आणि हे सवंगडी नसेल तर काहीच नाही. आणि बैलगाडी क्षेत्रात जर दुसरा बैल आपण नसेल तर खेळ करू शकत नाही.
आज अ, पैरा झाला आणि गाडी देखील पळाली, कुठेतरी आपला नंदी पळतो आज, परंतु पैऱ्यापासून वंचित होता का?
नाही, पैऱ्यापासून वंचित नाही राहिला. जेव्हापासून आम्ही बैल घेतला चांगल्या प्रकारेच पळत होता. सुरुवातीला काही आम्हाला त्रास झाला, पण त्यानंतर
जसं जसं आपला नंदीचा पळ बघितला ना, अ, समोरून देखील कॉल आला असतील दादा पैऱ्यासाठी.
नाही नाही पैऱ्यासाठी कॉल येतात. मागच्या मैदानाला म्हणजे बरेच कॉल आले आम्हाला, पण आमचे राहुल शेठ असतील, शाहरुख दादा असतील, त्यानंतर आमचे अनिल भोईर साहेब, ते लोक आम्हाला जे सजेस्ट करतात आम्ही त्यांच्यासोबत पैरा करतो.
नक्कीच सर्वांचं एक मनोबल अ, व्यक्त करून अ, सर्व नियोजन करून आपलं अ, क्षेत्र पर्य पर्या पैर पैऱ्यासाठी किंवा शर्यतीसाठी सर्व नियोजन होत असतं. दादा, बिंजोडला दिसतो का आपला नंदी?
हा दिसतो ना.
अ, कसं काय असतं बिंजोडचं नियोजन, कधी कधी असतं आपलं?
पिंजरचं नियोजन आम्ही म्हणजे ज बरेचसे मैदान आम्ही करतोच आणि आमच्या गाडीवरती मारू प्रामुख्याने सूरज ड्रायव्हरच गाडी हाकलतो आणि चांगल्या प्रकारे आम्हाला गुलाला ठेवण्याचा प्रयत्न करत असतो.
कारण का आपल्या जेवढ्या आहेत ना अ, कुठेतरी या या ड्रा याच्यामध्ये
ये रे इकडं सूरज, अरे ये दोन मिनिट.
कुठेतरी या या- याच्यासाठी ड्रायव्हरची देखील बराचसा आपला मोलाचा वाट वाटा असते, कारण का जेवढे आपलं श्रेय आहे ना कुठेतरी सुट्टी मेकर ड्रायव्हर यांचं देखील तेवढं श्रेय असतं.
शंभर टक्के मी सूरज सूरज असेल आपला सुरेश गोरपेकर, त्यानंतर जे कोणी सुट्टी मेकर असतात त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आज आम्ही जे काही आहे त्यांच्यामुळे. नुसती बैलं पळून चालत नाही, तर ड्रायव्हर आणि सुट्टी मेकरही तेवढा महत्त्वाचा आहे.
आज बघितलं ना अ, सूरज देखील बऱ्याचशा चांगल्या चांगल्या नंदींच्या गाड्यांवर बसतो आणि आज त्याला देखील बऱ्याचशा नंदींचा अनुभव आहे. कसं काय आपलं ब- कधीपासून ओळख आहे दादा सूरज?
सूरजला आम्ही दोन वर्षापासून ओळखतो मी प्रामुख्याने, आणि सूरज आमचा हुकमी एक्का आहे. आज त्याला म्हणजे आम्ही दोन दिवसापूर्वी बोललो होतो की आपल्याला जायचं आहे आणि तो आमच्यासाठी आला.
दादा, आज ड्रायव्हरला विश्वास ठेवून देणे आणि कुठेतरी तो डा आपला ड्रायव्हर का आपल्या विश्वासाला त तडा न जाऊ देता आपले नक्कीच आपले पूर्णपणे आपली गाडीवर आपले अ, हितासाठी झडणं हे कुठेतरी आपल्याला जास्त ब म्हणजे बघायला भेटतं आज बैल आपल्या मुंबईमध्ये. काय म्हणणार
ड्रायव्हरशिवाय हा खेळत नाही आहे.
दादा, अ, काय म्हणणार, कसं काय अ, आजचा आनंद व्यक्त करणार?
बैलगाडी शर्यत क्षेत्र हा एकदम जिव्हाळ्याचा विषय. माणसं टिकवणं न टिकवणं हे तुमच्या हातात आहे. आता हे मी राहायला पुण्यामध्ये, हे राहायला मुंबईत. गेले चौदा पंधरा वर्ष फक्त बैलगाडी क्षेत्राच्यामुळं आज आमचे घनिष्ठ संबंध आहेत, एकदम घरगुती संबंध आहेत.
कारण का या क्षेत्राने
आज ह्याच्यामुळं बरंच काय आम्ही पुढं गेलेलो आहेत. आणि असं नाही की लोकांसारखे बाबा एक दोन दिवसाची दोस्ती किंवा दोन चार वर्ष, गेले तेरा चौदा वर्ष घरगुती आम्ही एका कुटुंबाने असा हिस्सा आम्ही राहतोय आज.
अ, दादा, पुढच्या वाटचालीस शुभेच्छा असतील आपल्याला आणि असाच खंबीर साथ आपला किंवा आपला एक जूट राहील आणि पुढे आपला नंदी खूप चांगलं नाव करेल हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया.
शंभर टक्के.